नमस्कार बाळ्यामाच्या प्रचार दौऱ्याला शहापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जितेंद्र आव्हाड रुपेश म्हात्रेंसह दिग्गजांची उपस्थिती उमेदवारी जाहीर व्हायला थोडा उशीर होऊनही भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळ्यामामा अर्थात सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी प्रचारात प्रचंड मुसंडी मारली असून मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग हे या दौऱ्यांचं वैशिष्ट्य आहे तळागाळातील आणि सर्वच विभागांमध्ये कोणताही गाजावाजा न करता केलेल्या निस्वार्थ कार्याची फलनिष्पत्ती या निमित्तानं दिसून येते काल शहापूर तालुक्याच्या दौऱ्याची सुरुवात शहापूर शहरातून होऊन आटगाव बिरवाडी कसारा वाशाळा तळवाडा डोळखांब खराडे चांग्याचापडा शेनग्वा सापगाव येथील नागरिकांची भेट घेत वासिंदा येथे दौऱ्याची सांगता झाली संतकृपा लॉन्स खर्डी येथे झालेल्या प्रचार सभेत माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी शिवसेना राष्ट्रवादी फोडणाऱ्या भाजपच्या विघातक नीतीचा धिक्कार करत मोदी सरकारऐवजी भारत सरकार आणण्याचं आवाहन केलंय नरेंद्र मोदी एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार आणि कपिल पाटील यांचा खरपूस समाचार घेत बाळामामांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं आवाहन केलंय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे यांनी कपिल पाटील यांच्या निष्क्रियतेविषयी तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांचा आढावा घेत गद्दारांना गाडून टाकण्याचं आवाहन केलंय या दौऱ्यात माजी आमदार पांडुरंग बरोरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे प्रमुख शंकर खाडे जिल्हा संघटिका रश्मी निमसे तालुका प्रमुख कुलदीप धानके सचिव रवींद्र लकडे काँग्रेसचे दिलीप अधिकारी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या विभागीय अध्यक्षा विद्यालू वेखंडे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अविनाश तालुका तालुकाध्यक्ष मनोज विशे यांच्यासह शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर घटक पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि बाळ्यामामा समर्थक मोठ्या प्रमाणावरती सहभागी होते शहापूर तालुक्यातील विविध विभागातील प्रतिसाद पाहता बाळ्यामा शहापूरमध्ये मोठा लीड घेतील असं वातावरण दिसत आहे आणि आज शहापूर मधून खरं म्हटलं तर शहापूर वास्यांचा नियमित कर हा शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे राहिलेला आहे आणि तो तसाच कर आपला दिसूरे समर्थक